शक्तिपीठ महामार्ग पद्माळे, सांगली व सांगलीवाडीच्या पूरपट्ट्यातून जाणार असल्याने शहरासाठी हा रस्ता नवी समस्या बनू शकतो. त्यामुळे महामार्गाची जबाबदारी असलेल्या संबंधित शासकीय यंत्रणेशी चर्चा करून यावर योग्य तोडगा काढावा, अशी मागणी बुधवारी सामाजिक कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन बैठकीत केली. सांगलीतील महापालिकेच्या सभागृहात आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत शहरातील सामाजिक संस्थांची बैठक घेण्यात आली. अध्यक्षस्थानी आयुक्त शुभम गुप्ता होते. यावेळी किसान सभेचे उमेश देशमुख यांनी शक्तिपीठ महामार्गाचा मुद्दा उपस्थित केला. ते म्हणाले की आपत्ती व्यवस्थापन करत असताना आपत्तीला निमंत्रण देणाऱ्या नियोजित महामार्गाबाबत फेरविचार होण्याची आवश्यकता आहे. हा मार्ग माधवनगरच्या पश्चिमेकडून पद्माळे कर्नाळ रस्त्यावरून सांगली, सांगलीवाडी अशा पूरपट्ट्यातून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. महामार्गासाठी मोठ्या प्रमाणावर भराव टाकला जाईल. या भरावामुळे शहराच्या गावठाणाला महापुराचा मोठा धोका पोहोचण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे याविषयी तातडीने निर्णय आवश्यक असल्याचे मत त्यांनी मांडले.
म्हणजे महापालिका क्षेत्रात मिरज असेल, कुपवाडचा भाग काय महापुरात बाधित होत नाही. एक दोन महापालिकेतला कुपवाडचा भाग आणि विश्रामबाग परिसर जो महापुरात बाधित होत नाही आहे. मात्र सांगली शहरातील भाग असेल, मिरजेतील काही भाग असेल, तर जशी आपली प्रभाग वाईज यंत्रणा आहे तसे पूरपट्ट्याचे पार्ट करण्यात यावेत. म्हणजे कोल्हापूरचा शामबागचा भाग असेल, गावभाग असेल, काकानगर, दत्तनगर असेल, तर असे झोनिंग करावं. तुमचं नियोजन आहे. एक दुर्दैव असं आम्हाला लक्षात आलं की महापूर आल्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्यातून किंवा देशातून नातेवाईकांची असून वेगवेगळ्या सामाजिक संस्थांकडून जी मदत आली, वेगवेगळ्या राजकीय पक्ष असतील, सामाजिक संस्था असतील, ते आपापले हितसंबंध बघून ती मदत आली आणि ती सर्वसामान्य नागरिकांच्यापर्यंत पोहोचली नाही, ह्याचं दुर्दैव वाटतंय. त्यामुळं आपण एक कोल्हापूरला कोल्हापूर डिझास्टर मॅनेजमेंट म्हणून एक समिती केलेली. ती समिती आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील आणि जिल्हा पोलीस प्रमुख असतील यांच्या अध्यक्षतेखाली सामाजिक संस्था असतील, वेगवेगळ्या असोसिएशन आहेत. त्याचा आपण दोन हजार एकोणीसला कापडणे साहेब आणि खेगुडकर साहेब आलते, त्याला सांगली डिझास्टर मॅनेजमेंट केलं एकवीसला, आपण एकोणीसचा अनुभव घेऊन, तर त्यावेळेला काय त्याचा जास्त उपयोग झाला नाही. आपण लवकर आता बसलोय ना, तर त्याची सांगली डिझास्टर मॅनेजमेंट ही प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी करावी. त्याच्यात बिल्डर असोसिएशन असेल, कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन असेल, आता मदनी चॅरिटेबल ट्रस्ट आहे, आयुष सेवा, अशा भरपूर संस्था आहेत. आणि सेंट्रलायझेशन करूया येणाऱ्या मदतीचं, तर त्याचं प्रॉपर झोनिंग होईल आणि ते व्यवस्थित जाईल. नाहीतर ते कुणाच तर एखाद्या राजकीय पक्षाचं आलं, एखाद्या वळखीकडं आलं तर मी माझ्याच पैसे ठेवायचे आणि माझ्याच लोकांना द्यायचं, मग असं न होता ते सार्वजनिक व्हावं आणि एकत्रित करून त्याचं सेंट्रलायझेशन करावं. त्याच्यानंतर ज्या मागच्याला आम्हाला मदत मिळायला वेळ झाली, मिलिटरी येऊ शकली नाही, कारण का तर कोल्हापूरला विमानतळ आहे, सांगलीत नाही आहे, तर आपण आपल्याला मदत सोलापूर मार्गे यायला वेळ लागला. त्यावेळेला आम्ही माळी मंडपवाल्यांचे तराफ वगैरे आहे जे वसंतदादांचा रौप्यमहोत्सवी कार्यक्रम झाला नदीत, तर त्या तराफ्यांचा पण चांगला उपयोग झालेला. तर अशा काही गोष्टी आहेत तर त्यांना पण सामावून घेऊन ते तराफ वगैरे इमर्जन्सीला ज्याला एकदम पाणी वाढतं त्याला मदतीसाठी अशा बऱ्याचशा गोष्टी कारणीभूत ठरू शकतात. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं आहे की दोन हजार एकोणीसचा अनुभव नवीन होता. आपण जसं पस्तीस चाळीस फुटाला पाणी आले की आपण इनामदार प्लॉटमध्ये आपण जवळच्या जवळ विस्थापन म्हणजे माणसांचं पुनर्वसन केलं, तर पाणी वाढेल तसं आपल्याला हलवायला लागलं. त्यामुळं आत्ता नियोजन करताना आपण कुठल्या भागातलं झोनिंग म्हणतोय ते कुठल्या भागातल्या लोकांना कुठं पुनर्वसन करायचं आहे त्या सगळ्या विश्रामबाग परिसरातल्या शाळा कॉलेज असावे त्याचे स्पॉट आधी जाहीर करा. आणि सांगली शहर साहेब मी आश्वस्त करतो की अडचणीच्या काळात राजकारण जात धर्म विसरून प्रशासनाच्या खांद्याला खांद्याला काम करायला सांगलीकर तयार असतात, याचा अभिमान आम्हाला पण आहे, तुम्हाला पण त्याची प्रचिती येईल. आणि तुम्ही ते शाळा कॉलेज आयडेंटिफाय करा आणि तुम्ही आवाहन करा असं की बाबा ह्या या ठिकाणी आम्ही पुनर्वसन करणार आहोत आणि त्याची जबाबदारी घ्यायला म्हटलं तर आम्ही प्रत्येकजण एक एक शाळेची जबाबदारी घेऊ, तिथलं नियोजन आम्ही बघू, त्यामुळे महापालिका प्रशासनावर त्याचा त्रास होणार नाही, अशा पद्धतीने पण नियोजन करण्यात यावं.